नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची सात ठिकाणी छापेमारी, मद्यविक्री करणारी 13 जेरबंद. नववर्षाच्या पूर्वसंध्येला शहर आणि परिसरातील हॉटेल आणि धाब्यावर अवैध दारू विक्री होत असल्याचं कळताच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सात ठिकाणी छापेमारी करत जवळपास 11 लाख रुपयांचा देशी विदेशी दारू आणि मुद्देमाल जप्त करत 13 जणांना जेरबंद केलंय. जालना शहरात जिल्ह्यात विविध हॉटेल आणि धाब्यावर 9 वर्षाच्या पूर्वसंध्येला मोठ्या प्रमाणात विनापरवाना दारू विक्री केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला कळताच त्यांनी विविध सात ठिकाणी छापेमारी करत 147 लिटर देशी दारू व 9 लिटर विदेशी आणि दोन चारचाकी तर दोन दुचाकी असा एकूण 10,89,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक एन झेंडे, GL Puse, दुय्यम निरीक्षक भिकन पडूर, PB Takle, BA Daund, RA Pallewad, AR Bijule यांच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. हॉटेल धाब्यावर छापेमारी, 13 मद्यपी अटकेत, जवळपास 11 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे MN Zende, GL Puse, दुय्यम निरीक्षक भिकन पडूळ यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.